तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नुकत्याच जाहीर झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता 10वीचा निकाल 13 मे रोजी ऑनलाईन जाहीर झाला आहे. यामध्ये मोताळा शहरातील सहकार विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यावर्षी शाळेमधून सुमारे 99% विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. यामधून कुमारी अमृता वानरे हिने 97.80% गुण मिळवत विद्यालयातून प्रथम क्रमांक मिळवला, तर अथर्व नारखेडे याने 96.80% गुण मिळवून दुसरा क्रमांक मिळवला असून कुमारी मंजुरी घिवे व सोमेश जुनारे यांनी सामायिक 96% गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावला आहे. अभिमानास्पद बाब म्हणजे गणित या विषयामध्ये सोमेश जुनारे या विद्यार्थ्याला 100पैकी 100 गुण मिळवले आहेत. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशाबद्दल बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, संस्थेच्या अध्यक्षा कोमलताई झवर, संस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर सुकेश झवर यांनी विद्यार्थ्यांचे व मुख्याध्यापक अभिजित देशमुख, उपमुख्याध्यापक राहणे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.